आदिवासी सामुदायिक विवाह सोहळा अखेर संपन्न झाला. सुनीताताई भांगरे व अशोकराव भांगरे यांच्या जनजागृतीला अखेर यश आलं आहे. ना मानपानाचा थाट, ना फटाक्यांची आतिषबाजी, ना मंगल कार्यालय, अवघ्या पाचशे रुपयात विवाह अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने निसर्गाच्या सानिध्यात अकोले तालुक्यातील शेंडी-भंडारदरा गावामध्ये आदिवासी समाजाचा पहिला सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. जिल्हा परिषद सदस्या सुनीताताई भांगरे व भाजपचे ज्येष्ठ नेते अशोक भांगरे यांनी आदिवासी समाज हा डोंगरदऱ्यात राहणारा आदिवासी समाजात लग्न कार्यात मोठा खर्च केला जातो. हा खर्च रोखणं ही काळाची गरज ओळखून काल सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. अनाठाई होणारा खर्च रोखला जावा यासाठी आदिवासी समाजात जनजागृती करत सामुदायिक विवाह करण्याचे आवाहन केले होते. याला भरभरून प्रतिसाद देत आज तब्बल आठ जोडपी विवाहबद्ध झाली. अकोले तालुका पश्चिम वारकरी संघानेही यात मोठा वाचा उचलला होता. लग्न कार्यालयात होणारा अनाठाई खर्चाला फाटा देत आज हा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. प्रत्येक वधूवराचे जन्मदाखले घेतल्याने बालविवाहासही आळा बसला आहे. आदिवासी समाजात बालविवाहाचे मोठे प्रमाण लक्षात घेऊनच हे पाऊल उचलले गेले.
आदिवासी भागात सामुदायिक विवाहाची चळवळ आम्ही सर्वांनी कार्यकर्त्यांनी मिळून सुरू केली आणि त्या चळवळीला यश आलंय. प्रथमतः आम्ही सर्वांनी ठरवलं, जे मानपान असतो, फेटा, टोपी, टावेल हे सर्व बंद करायचे आणि आदिवासी समाजाच्या शेतकऱ्याला कर्जबा कर्जबाजारी होऊ न द्यायचं असं आम्ही ठरवलं. अनेक गावांनी आमच्या आदिवासी भागात जवळजवळ पंच्याण्णव टक्के मानपान बंद केलेलं आहे आणि आम्ही त्यासाठी ही सामुदायिक विवाहाची चळवळ सुरू केलेली आहे.
आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन सर्वांना भेटून समजावून सांगितलं की हुंडा घ्यायचा नाही आणि द्यायचा नाही. ही प्रथा आम्ही आज मोडलेली आहे.
मग आम्ही हुंडा घेतलेला पण नाही आहे आणि घेणार पण नाही आहे. म्हणजे हे सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये असं वाटतं की जे सर्वसामान्य माणूस आहे तो एक म्हणजे चांगलं चांगल्या पद्धतीने लग्न करू शकतो आणि जो त्याचा खर्च आहे तो बचत होतो.
या सामुदायिक सोहळ्यामध्ये आता म्हणजे मंडप तसेच डी जे वगैरे काही असेल, दुसरा बाकीचा खर्च, जेवणाचा खर्च हा हा म्हणजे बराचसा वाचतो. त्यामुळे सामुदायिक याच्यात जर लग्न केले तर खूप चांगले आहे.